शाळा आणि महाविद्यालय परिसरामध्ये बार्शी पोलिसांची मोठी कारवाई. बार्शी शहर आणि परिसरातील शाळा व महाविद्यालय परिसरामध्ये विनाकारण टगेगिरी करत फिरणारे तरुण आणि शाळा कॉलेज नसताना देखील त्या आवारामध्ये अवांतर फिरणाऱ्या युवकांवरती बार्शी शहर पोलिसांनी वचक बसवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू केली आहे. वाहन चालवण्याचा परवाना नसलेल्या वाहन चालकावर देखील कारवाई करून मोठ्या प्रमाणामध्ये दंडाची आकारणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी बार्शी पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. या पोलिसांच्या फौजफाट्यामुळे अवांतर फिरणाऱ्या आणि टगेगिरी हिरोगिरी करणाऱ्या युवकावर आळा बसणार असल्यामुळे बार्शी शहर आणि तालुक्यातून बार्शी पोलिसांचे कौतुक केले जात आहे. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थिनी आणि पालकांमधून देखील समाधान व्यक्त केले जात आहे.